काम कायम मोठं करतात. होते हैं खास लोग जो अक्सर जमाने के साथ चलते हैं और रहते हैं वो अक्सर खामोश लोग जमाने में जिनके हुनर बोलते हैं. ज्यांची कामं बोलतात त्यांना वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. यानंतर आपल्या समोर मी विचार व्यक्त करण्यासाठी बोलावतो आहे सन्माननीय संतोष दादा गव्हाणे यांना. आदरणीय संतोष दादा गव्हाणे.
सर्वप्रथम maharashtra चं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आरक्षणाची या देशाला सुरुवात करून दिली असे छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आजचे आपले सर्वांचे लाडके सत्कार मूर्ती आपले माजी जिल्हाधिकारी आदरणीय राऊत साहेब, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब, आमचे जुने म्हणजे ॲडिशनल एस पी असते त्या तेव्हापासून म्हणजे मराठा आरक्षणाच्या चळवळीपासून ओळख झालेले आणि जवळीक असलेले आमचे एस पी साहेब, डोईफोडे साहेब, चार मंचावरील सर्व मान्यवर, जास्त वेळ घेत नाही. माझ्यापूर्वी राजगोरे साहेब बोलून गेले, त्यांचाच धागा पकडून साहेब पुढे बोलतो. गेल्या पंधरा वीस वर्षापासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाचा आम्हाला चांगला अनुभव नव्हता. म्हणजे अक्षरशः राजगोरे साहेब असो का मी असो, निवेदन द्यायला गेलं तर पोलीस स्टेशनलाच फोन जायचा जिल्हाधिकारी कार्यालयातून. आम्ही काय आमचे विषय शेतकऱ्याचेच असायचे दोघांचे. म्हणजे शेतकऱ्यांचा विषय असला की त्याच्या पाठीमागं कुणी नसतं, एखाद्या नेत्याचा दबाव नसतो किंवा कुणीच नसतं त्यांच्या मागं. असा एक आतापर्यंतचा आमचा अनुभव होता आणि आम्हाला खूप वाईट अनुभव होते. अक्षरशः राजगोरे साहेबांचं दुकान बंद करायची वेळ आली होती साहेब आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून. म्हणजे हे आमचे अनुभव आहेत, कोणी सांगितलं नाही मी सांगतो. पण तुम्ही आलात आणि पहिली वेळेस आम्ही सोबतच असतो, कुठल्या आंदोलन असो, माझी जरी संघटना वेगळी असली त्यांची वेगळी असली, ते शेतकऱ्याचा विषय घेऊन आम्ही सोबत असतो. आम्हाला पहिली वेळेस असा अनुभव आला, स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी चळवळीतल्या लोकांना बोलावलं, सोबत बाजूला बसवलं, विषय समजून घेतला आणि प्रश्न सोडवला. ही हे आम्ही नांदेडमध्ये पहिली वेळेस पाहिलं. अक्षरशः आपण पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल केला, त्या अधिकाऱ्यांचे काय हाल केले आम्ही आमच्या समोर पाहिलं की आतापर्यंत अशी दहशत होती त्या लोकांची. आपण आजूबाजूच्या जिल्ह्यात पाहिलं की वेगवेगळे घोटाळे काय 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 असतील, पण नांदेड जिल्ह्यात तक्रारी केलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्याचं काम maharashtra त एकमेव जिल्हा आहे. आणि म्हणून मला तुमचे विशेष कौतुक करावं वाटतं, कारण बाकीचा मग आरक्षणाचा विषय असेल किंवा त्या प्रमाणपत्राचा विषय असेल त्याच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री फोन करतात, पण शेतकऱ्याच्या छोट्या विषयासाठी कुठलाही नेता पडत नाही. त्यात आतापर्यंत आमचा अनुभव आहे. तुमच्यासारखे जर अधिकारी असतील तर आम्हाला निश्चितच चळवळीतल्या लोकांना फार मोठं बळ भेटेल. खरं तर साहेब हे चळवळीतले लोक आम्हाला प्रेमानं बोलता येत नाही, तुमच्यामुळे हे पोरं जे बोलायलेत ना, आम्हाला फक्त आक्रमक भाषण करून माहित आहे.
म्हणजे आम्ही आंदोलन करायचं ते अगोदर आक्रमक बोलायचं आणि आंदोलन घडवायचं हा आमचा, पण तुम्ही आम्हाला प्रेमानं बोलायला शिकवलं. तुम्हाला नांदेडमध्ये आयुक्त होऊन या म्हणणं थोडासा याच्यामध्ये स्वार्थ आहे, मी त्याच्या पुढचं सांगतो साहेब. पूर्ण maharashtra ला जर अधिकाऱ्यांना घडवायचं असेल, ही कला आहे. नोकरी करणं किंवा एखादा विषय हाताळणं ही फार मोठी कला आणि फार क्वचित लोकांना ती गॉड गिफ्ट असते, ती तुम्हाला वेगळ्या स्वरूपात आहे. आणि मला वाटतं की अधिकाऱ्यांना घडवणारा जर एखादा शाखा असेल सरकारची, तर सरकारनं स्पेशल maharashtra च्या अधिकाऱ्यासाठी तुम्हाला तिथे नेमणूक करावी आणि तुमच्यासारखं काम बाकी सर्व अधिकाऱ्यांनी करावं, एवढीच मला अपेक्षा आपल्याकडून व maharashtra शासनाकडून. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय maharashtra. तुम्हाला मी पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you दादा. यानंतर सन्माननीय पंजाबरावजी पाटील काळे.